रोजच्या धकाधकीच्या आयुष्यातून काहीसा वेळ काढून कुठेतरी फिरायला जावं, तीर्थस्थळी भेट द्यावी, शांतता अनुभवावी असं आपल्यातल्या अनेकांना वाटतं. तसंच जर राजकारण्यांना वाटलं तर काय नवल, पण हे वाटायला लागलंय आपले पंतप्रधान नरेंद्र modi यांना. आणि ज्या दिवशी लोकसभेच्या शेवटच्या टप्प्याचा प्रचार संपणार आहे त्याच दिवशी म्हणजे 30 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र modi कन्याकुमारीच्या विवेकानंदांच्या स्मारकामध्ये जाऊन ध्यानधारणा करणार आहेत. कारण काय आहे नेमकं त्याचं नियोजन आणि विवेकानंदांचं स्मारक आणि मोदींचं नातं नेमकं काय आहे, जाणून घेऊया हा रिपोर्ट.
निवडणूक प्रचारानंतर निकालापूर्वी याही वेळी मोदींची ध्यानधारणा. शेवटच्या टप्प्याचा प्रचार संपताच modi कन्याकुमारी. विवेकानंद रॉक मेमोरियलच्या ध्यान मंडपामध्ये मोदींची ध्यानधारणा. केदारनाथच्या रुद्रगुहेनंतर पुन्हा ध्यान करण्याचा मोदींचा मानस. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी देश पालथा घालणारे पंतप्रधान नरेंद्र modi हजारो किलोमीटरचा प्रवास, कोट्यवधी मतदारांशी संपर्क, आरोप प्रत्यारोपांची राळ, राजकीय गदारोळामधून काहीसं मोकळं होत नरेंद्र modi प्रचाराचा धुरळा संपताच ध्यानधारणेसाठी कन्याकुमारीला जाणार आहेत. याच ठिकाणी स्वामी विवेकानंदांनी 3 दिवस ध्यानधारणा केली होती. अगदी त्याच रॉक मेमोरियलच्या ध्यान मंडपामध्ये जाऊन modi ध्यानाला बसतील. खरं तर 1 जून रोजी लोकसभेच्या शेवटच्या टप्प्याचं 57 जागांसाठीचं मतदान होणार आहे आणि त्यासाठी 30 मे रोजी संध्याकाळी प्रचाराचा धुरळा संपेल. त्याचवेळी 30 तारखेच्या रात्री पंतप्रधान modi हे तमिळनाडूमधल्या कन्याकुमारीला पोहोचतील आणि 31 मे रोजी सकाळी स्वामी विवेकानंदांच्या स्मारकाला भेट देऊन दिवसभर ध्यानधारणा करतील. स्वामी विवेकानंदांनी याच ठिकाणी ध्यानधारणा केली. 3 दिवस ध्यान करताना विवेकानंदांना भारत माता ही कल्पना सुचली. त्याच ठिकाणी विवेकानंदांनी विकसित भारत असं स्वप्न पाहिलं. ध्यानधारणेमधून विवेकानंदांना आंतरिक प्रेरणा लाभली. रॉक मेमोरियलचं ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व सुद्धा आहे. या शिळेवरती देवी पार्वतीच्या, भगवान शिवाच्या उपासनेची आख्यायिका आहे. याच ठिकाणी 3 समुद्रांचं मिलन होत असल्याची नैसर्गिक किमया दिसून येते. अरबी समुद्र, हिंदी महासागर आणि बंगालचा समुद्र एकत्र येतो. मागच्या वेळी 2019च्या लोकसभा निवडणुकीनंतरही मोदींनी आपल्या कामांमधून थोडासा ब्रेक घेऊन थेट केदारनाथ गाठलं होतं. देवभूमी उत्तराखंडामधल्या रुद्रगुहेमध्ये मोदींनी ध्यानधारणा केली. 18 मे 2019 रोजी modi तब्बल 17 तास केदारनाथच्या रुद्रगुहेमध्ये ध्यानमग्न झाले. त्याचीच पुनरावृत्ती आता होताना दिसेल. ध्यानधारणा हृदयापासून मनापर्यंत आरोग्यासाठी फायद्याची आहे. रोजच्या आयुष्यामध्ये 10 मिनिटांची ध्यानधारणा करण्याचा सल्ला दिला जातो. एकाग्रता आणि मनशांतीसाठी ध्यानधारणा उपयुक्त आहे. ध्यानधारणेमुळे ताणतणावावरचं नियंत्रण मिळवायला मदत होते. नैराश्यानं ग्रासलेल्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. श्वासावरती लक्ष देणं, जप करणं असेही ध्यानाचे प्रकार आहेत.
भाजपा आणि नरेंद्र modi यांचं कन्याकुमारीशी आतापर्यंत एक वेगळं नातं दिसून येतं. 1991 मध्ये भाजपनं एकता यात्रेला कन्याकुमारीमधून सुरुवात केली, ज्याद्वारे राष्ट्रीय एकता आणि अखंडतेचा संदेश देण्यात आला. तर त्या 45 दिवसांच्या यात्रेच्या आयोजनाची जबाबदारी तेव्हा मोदींवर देण्यात आली होती. 1893 मध्ये विवेकानंदांनी शिकागोमध्ये केलेल्या भाषणाचं शताब्दी वर्ष साजरं करताना 1993 मध्ये मोदींना विश्वधर्म संसदेमध्ये वॉशिंग्टन डीसीला बोलवण्यात आलं. अनेकदा पंतप्रधान modi हे परदेश दौऱ्यावरती असताना विवेकानंदांचा आदर्श आणि संदेश घेऊन जातो असंही सांगतात. त्यामुळे या निमित्ताने पुन्हा मोदींनी विवेकानंदांचं त्यांच्या आयुष्यामधलं असणारं स्थान अधोरेखित करायचा प्रयत्न केला. अर्थात modi असल्यामुळे या सगळ्याला काही राजकीय कारणं सुद्धा आहेत. काहींना मोदींनी ध्यानधारणेसाठी कन्याकुमारी निवडण्यामागे आजही कनेक्ट होऊ न शकलेल्या दक्षिणेला जोडण्याचं मिशन दिसतं. modi है तो मुमकिन है. Yamini Dalvi, Pudhari News.